आज आपण काय बनवणार?
आज आपण बनवणार आहे वाटाणा आणि पनीर.
वाटाणा आणि पनीर.
हां, यांची भाजी बनवणार आहे.
आज आपण बनवणार आहे वाटाणा आणि पनीरची भाजी.
हो, त्यासाठी साहित्य घेतले, टमाटे घेतले तीन, स्वच्छ धुवून बिया काढल्यात, तीन कांदे, थोडा लसूण, अद्रक आणि थोडं धणे घेणार आहे, दोन चमचे धने. आता पहिला आपण मसाला भाजून घेऊया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, म्हणजे टाकूया तेल. आपल्याला कांदा टमाटा भाजून घ्यायचा आहे ना, म्हणून दोन चमचे तेल टाकले मी. पहिला कांदा भाजून घेऊया आपण. कांदा भाजायला टाइम लागतो ना. त्यात टाकूया टमाटा. आपण याची ग्रेव्ही करून घेणार आहे टमाट्याची. टमाटा, कांदा, अद्रक, लसूण. म्हणजे टाकूया लसूण, अद्रक, एक चमचा जिरं, धना पण टाकूया. हे एक चमचा धना आहे, मोठा चमचा आहे. हे दहा पंधरा काजू आहे, हे पण टाकणार आहे, म्हणजे ग्रेव्हीला छान चव येते. कोथिंबीर पण टाकूया आपण, ती पण परतून घेणार आहे. सगळा मसाला परतून घेतला. आता याचे आपण पेस्ट करून घेणार आहे. आपण गॅस चालू केलाय, कढई ठेवली, पनीर भाजून घेऊया. मसाला बारीक करून घेतलाय मी. पनीर आपलं सगळं परतून घेतलंय मी, म्हणजे फ्राय करून घेतलंय, काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया खडा मसाला, दालचिनी, तेजपत्ता, मोठी इलायची, छोट्या तीन इलायच्या आणि लवंग हे टाकूया आपण. आणि कढीपत्ता, कढीपत्ता मला आवडतो म्हणून मी टाकते. आणि जो आपण मसाला बारीक केला होता ना तो टाकूया सगळा.
मसाला आपण चांगला परतून घेऊया तेल सुटूपर्यंत. हळद अर्धा चमचा हळद टाकली मी, धने पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली दोन चमचे, थोडं पाणी ओतूया. का माहिती आहे का आपला मसाला जळू नये म्हणून पाणी ओतूया थोडं. ते टाकूया आपला घरगुती मसाला, लाल तिखट सॉरी कांदा लसूण मसाला दोन चमचे मोठे, आणि मीठ चवीप्रमाणे. चांगलं हलवून घेऊया, चांगला तेल सुटूपर्यंत. आपण वाटाणा टाकला याच्यात पन्नास ग्राम. याला पाच मिनटं शिजू दे. शिजल्यानंतर आपण पनीर टाकले आपले पाच मिनटं. आता टाकूया पनीर. दोन तीन मिनटांना पनीर आहे ना शिजून घेऊया, मग गॅस करूया बंद. झाले पाच मिनटं पनीर टाकून झाले आपली तयार वाटाणा पनीरची भाजी.
गॅस करूया बंद. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.